आपल्या गावचे सरपंच सनदी सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि या गावातील ज्येष्ठ नागरिक सन्माननीय दानप काका, या ठिकाणी खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या गावचे सुपुत्र मकबूल देशिंग आणि त्या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे माळी सर, कारण ज्यांनी खऱ्या अर्थानं या जत तालुक्याच्या प्रश्नांच्या विषयी आपल्याला जे काही मार्गदर्शन केलं, खरं तर ती वस्तुस्थिती आहे माळी सर, या अंकलगी गावातल्या लोकांना सुद्धा ते कळणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीनं हा महाराष्ट्रातला शेवटचा तालुका आणि या तालुक्यातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नच त्या ज्या विधिमंडळाच्या माध्यमातून शासनाला ते अवगत करणं गरजेचं आहे, तेच आतापर्यंत प्रश्न या ठिकाणी आतापर्यंत मांडले गेलेले नव्हते. पण गेल्या 4 वर्षात जर बघितलं तर प्रामुख्यानं पाण्याचा विषय असेल, शाळांच्या इमारतींचा विषय असेल, दुरुस्तीचा विषय असेल, की या तालुक्यातल्या शेवटच्या आणि द्विभाषिक लोकांना या चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, हाही प्रयत्न झाला. त्याचबरोबर या आमच्या तालुक्यातल्या लोकांना ज्या MSCB ला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तोंड द्यावं लागतं, जवळजवळ या 4 वर्षात साधारणतः 175 TSC या ठिकाणी नवीन झाले. हे या ठिकाणी अजून सुद्धा कमी पडतंय, पण तोही प्रयत्न या निमित्तानं सुरू आहे. आज जसं म्हेत्रे सरांनी सांगितलं की बाबा उद्या एकादशी आहे आणि एकादशीच्या निमित्तानं आपण सकाळी बसून जी दिंडी काढली त्या आपल्या सांस्कृतिक परंपरेचा जतन करण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला. त्याचबरोबर उद्या मुस्लिम समाजाचा मोहरमचा सण आहे. आज जिकडं तिकडं मोहरमच्या सणाचा सुद्धा आनंद घेताना आपण सगळेजण बघतोय. जिथं प्रत्येक गावात या मोहरमची तयारी उद्याच्या निमित्तानं सगळेजण तयारी करतायत. या अशा या विविध या जाती ह्याने नटलेला हा आपला भारत देश आणि या निमित्तानं आपल्याला या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा त्या संस्कृतीची जाणीव व्हावी म्हणून आज हा या निमित्तानं गेली जे काही विक्रम फाउंडेशनच्या वतीनं आम्ही गेली 9 वर्ष, आज हे 9 वर्ष आहे. 9 वर्षात जवळजवळ नाही नाही म्हटलं तर साधारणतः 5 लाख वह्या आज या निमित्तानं वाटली.
ही भावना आमची एवढीच आहे की हा दुष्काळी तालुका आणि या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मुलाला थोडं ना थोडीफार या ठिकाणी या आपल्या माध्यमातून फुला फुलाची पाकळी मदत व्हावी म्हणून हा आम्ही आज गेली 9 वर्ष प्रयत्न करतोय. प्रत्येक जण येतात, इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आपल्याला वाटून जातात, पण आम्ही तसं केलं नाही. गेली 9 वर्ष हा उपक्रम या तालुक्यातल्या लोकांसाठी आम्ही कायमस्वरूपी करतोय. त्याचबरोबर विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळे आज रंगपंचमी असू दे, महिलांसाठी दांडिया असू दे, अशा पद्धतीच्या वेगवेगळे कार्यक्रम आज बचत गटांना या निमित्तानं त्या बचत गटांना फायदा होण्यासाठी वेगवेगळे मार्गदर्शक आणून त्या ठिकाणी त्यांना कशा पद्धतीनं आपला व्यवसाय करावा, या बचत गटांनी आपला संसार थाटण्यासाठी या ठिकाणी हा प्रयत्न या विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून केलेला आहे. आणि 2019ला ज्या पद्धतीनं आज या अंकलगी गावातल्या सुद्धा लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून या तालुक्याचं प्रतिनिधित्व एक जबाबदार म्हणून तुम्ही जी जबाबदारी दिली ती या 5 वर्षात चोख पद्धतीनं पार पाडलेली आहे. आणि आज विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जो काही वही वाटपाचा उपक्रम घेतला, आमचे सगळे अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व संचालक असतील, यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं या आपल्या गावचं तुम्ही मुलांनी, त्याचबरोबर आपल्या गावचं, कुटुंबाचं आणि आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नावलौकिक करावा अशी या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.